मी शिवाजी शहाजी भोसले. सकाळी हातात घेतलेला माझा अभिमानी भगवा ध्वज दुपारपर्यंत गटारीत पडलेला. अरे याचसाठी का निर्माण केला होता स्वराज्य? दाढी मिशी वाढवून शिवाजी होऊ नका, शिवाजी जगायला शिका.
तिसरीत शिकणाऱ्या या चिमुकल्याने जे भाषण केलंय ते ऐकून अंगावर काटा येईल, अनेकांचे डोळे उघडतील. धुळ्यातील एका शाळेत नऊ वर्षाच्या मंगेश गुरवने शिवजयंतीनिमित्त मी शिवाजीराजे भोसले बोलतोय हा एकपात्री प्रयोग करत आजचं वास्तवच समोर आणलंय. पहा शिवरायांच्या रूपातील हा चिमुकला काय म्हणाला.
मी शिवाजी शहाजी भोसले, बरोबर ओळखलंय तुम्ही. मीच आहे शिवाजी शहाजी भोसले, ज्यानं हजारो मावळ्यांना घेऊन लाखो कोसाच्या मुलूक पायाची खांडोळी होईपर्यंत पिंजून काढलं आहे. आऊसाहेबांच्या आशीर्वादानं माझ्या मर्द मावळ्यांसह स्वातंत्र्याचं, रयतेचं, स्वराज्याचं, कष्टकऱ्याचं, शेतकऱ्याचं, हिंदवी स्वराज्याचं स्वप्न ज्यानं पाहिलं तोच शिवाजी शहाजी भोसले. खरं तर इथे तुमच्या समोर येण्याची इच्छाच नव्हती, पण म्हटलं माझे मर्द मावळे माझी जयंती साजरी करताय, जरा जाऊन पाहावं तरी. पण पाहतो तर काय, रस्त्यावर दारू पिऊन डीजेच्या कर्कश आवाजात नंगानाच करत रस्ते जाम केलेत. सकाळी हातात घेतलेला माझा अभिमानी भगवा ध्वज दुपारपर्यंत गटारीत पडलेला. शिवजन्मोत्सवाच्या नावाखाली तुमचा हा हुडदंग, भांडण, मारामारी, अरे याचसाठी का निर्माण केला होता स्वराज्य? यासाठी लाखो मावळ्यांच्या रक्ताचा सडा सह्याद्रीच्या पायथ्याशी घातला होता का? एकीकडे जिथे आई आया बहिणींकडे वाकडी नजरेने पाहिलं तरी डोळे काढून चौरंग करण्याची न्यायव्यवस्था होती, तिथेच त्याच मातीत मुलींची छेड करली जाते. अरे याचसाठी केला होता का आम्ही स्वराज्य निर्मितीचा हा अट्टहास? तुमच्या दुचाकी चार चाकी गाडीवर माझ्या चित्र लावतात, पण तसे वागतात का? दाढी मिशी वाढवून शिवाजी होऊ नका, शिवाजी जगायला शिका. स्वराज्याचे शिवविचार रक्तात रुजवलात का कधी? नाही ना? मग तुम्हाला शिवजन्मोत्सव साजरी करायचा कोणताही नैतिक अधिकार नाही. आदिलशाही, निजामशाही आणि मोगलांपासून रक्षण व्हावे म्हणून हे स्वराज्य निर्माण केलं, पण तुम्ही अजूनही विचाराने गुलामच आहात, तर मग तुमचं गुलाम असणंच योग्य आहे. मी रयतेचा छत्रपती झालो होतो, पण तुम्ही मला देखील जाती जातीत विभागलं. अठरा पगड जातींची मावळ्यांची फौज जाती जातीत विभागलेली पाहून मन सुन्न झालंय आज. आऊसाहेब मला माफ करा. आऊसाहेब, तुमच्या या शिवबाच्या स्वराज्य आपल्याच मावळ्यांनी मातीमोल करायचं उरवलंय.
अरे मर्दांनो, कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा? व्यर्थ गेली हजारो मावळ्यांची बलिदानं, असंच म्हणायचं का मी? अरे रयतेचं राज्य व्हावं ही श्रीची इच्छा. आणि हो, आता पुन्हा इथे येणे नाही. मर्दांनो, तुमची मानसिकता गुलामगिरीत जोवर सोडत नाही तोवर आमच्या इथे येणे नाही. हर हर महादेव, हर हर महादेव.